नमस्कार, आपण पाहत आहात उस्मानाबादचं निर्भीड, निपक्ष आणि सडेतोड चॅनल उस्मानाबाद लाईव्ह.
दिनांक 23 जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांना विकासनगरमधील रहिवासी यांच्यामार्फत त्या नॅशनल क्रमांक 52 या ठिकाणी सर्व्हिस रोड व्हावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. दिनांक 19/11/2018 रोजी विकासनगरमधील सर्व रहिवासी महिला यांच्या वतीनं भव्य असा रस्ता रोको केला होता. आमची मागणी होती की त्या ठिकाणी सर्व्हिस रोड करण्यात यावा व अंडरपास देण्यात यावा. त्यावेळी NHAIचे अधिकारी विपत साहेब त्या ठिकाणी आले व त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही एक महिन्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सर्व्हिस रोड करून देतो, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला काम करू द्या म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली. त्यांच्या विनंतीला आम्ही मान देऊन रस्ता रोको आंदोलन स्थगित केलं, परंतु अद्यापर्यंत त्या ठिकाणी सर्व्हिस रोड करण्यात आलेला नाही. त्या ठिकाणी रहिवाशांना रस्ता ओलांडून जाण्यासाठी त्यांना जीवघेणी कसरत करावी लागते. लहान लहान मुलं शाळेमध्ये येण्यासाठी तो नॅशनल हायवे ओलांडून त्यांना यावा लागतो. तो रस्ता ओलांडून येत असताना एखादा अपघात जर घडला तर त्याला जबाबदार कोण? आम्ही वेळोवेळी प्रशासनाला निवेदन दिलं की आम्हाला सर्व्हिस रोड तात्काळ करून देण्यात यावा, आम्ही आंदोलन तीव्र करण्यात येऊ, परंतु प्रशासनाने आम्हाला कुठलीही आमच्या निवेदनाची, आंदोलनाची कुठलीही अद्यापर्यंत दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही त्या भागातील रहिवाशांनी आम्ही अगदी टोकाची भूमिका घेतली आणि दिनांक 29 तारखेला आम्ही अज्ञात स्थळी त्या भागातील सर्व महिला, नागरिक, रहिवासी आम्ही आत्मदहन सामुदायिक करणार आहोत. त्यापूर्वी जर प्रशासनाने दखल घेतली असेल तर त्या ठिकाणी आता चालू असलेले नॅशनल क्रमांक 52चे काम थांबवावे व त्या भागातील अगोदर सर्व्हिस रोड करण्यात यावा व अन्यथा अशी गोष्ट जर नाही घडली तर आम्ही त्या भागातील सर्व रहिवासी आणि मी त्या भागातील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही अज्ञातस्थळी सामुदायिक आत्मदहन करणार आहोत.
निर्भीड, निपक्ष, सडेतोड उस्मानाबाद लाईव्ह आता यूट्यूबवरही. ताज्या व्हिडिओ बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूबवर सर्च करा उस्मानाबाद लाईव्ह, करा क्लिक, रहा अपडेट.